राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 8 जून, वार शनिवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारे देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खालील दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना या महिन्यात मिळणार 4000 रुपयांचा लाभ, मात्र ई-केवायसी करणे बंधनकारक. पीएम किसान योजनेच्या 17व्या हप्त्याचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेच्या पुढील चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकत्र 4000 रुपये आता याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. मात्र यासाठी केवायसी करणे बंधनकारक आहे. त्यामुळे 4000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ ई-केवायसी करून घ्यावी, असे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले आहे. राज्यभरात पावसाचा येलो अलर्ट. राज्याच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता. सविस्तर अंदाज जर पाहायला गेला तर मान्सूनने राज्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आज त्याच जागेवर मुक्काम केलेला आहे. आज मान्सूनने प्रगती केली नसली तरी मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे. तर पुढील 4 दिवस राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. मान्सूनचा भाजीपाला आवकेवर परिणाम, टोमॅटोच्या दरात दुपटीने वाढ. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर उन्हाळ्यात घटलेली भाजीपाल्याची आवक, त्यात पावसाची भर पडल्याने 20 टक्क्यांनी बाजारामध्ये भाजीपाल्याची आवक कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजीपाला दरातही जोरदार तेजी निर्माण झालेली असून टोमॅटोचा माल खराब होत असल्याने दर दुपटीने वाढत आहे. बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना काळजी घ्यावी, असे कृषी विभागातर्फे कळविण्यात आलेले आहे. सोयाबीन बियाणाबाबत शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. मागील हंगामामध्ये सोयाबीनवर झाला होता बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव. आता जर पाहायला गेलं तर मागील काही वर्षापासून शेतकरी आपल्या शेतामध्ये सोयाबीन बियाणे म्हणून वापर करीत होते, परंतु मागील हंगामामध्ये सोयाबीन पिकावर बुरशीजन्य रोग आल्याने यावर्षी शेतामध्ये पिकवलेले बियाणे वापरावे की नाही याबाबत शेतकऱ्यांमध्ये चांगलीच संभ्रमता निर्माण झाली असल्याचे दिसून येत आहे. थकीत असलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा, नुकसान भरपाई, दुष्काळी अनुदान आणि इतर थकीत असलेल्या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र ई-केवायसी केली तरच पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुधाला पुन्हा अनुदान देण्यासाठी प्रस्ताव, आतापर्यंत 226 कोटी रुपये जमा. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने यापूर्वी 2 महिने प्रति लिटर 5 रुपये अनुदान लागू केलेले होते. त्यामुळे अंदाजे 3 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 226 कोटी रुपये जमा झालेले आहेत. हीच अनुदान योजना आहे त्याच स्वरूपामध्ये पुन्हा सुरू करावी, असा प्रस्ताव सरकारला करण्यात आलेला आहे.
PM किसान योजनेच्या बाबींच्या पूर्ततेसाठी मोहीम, नोंदणी, KYC, bank खाते आधार क्रमांकाला जोडा, कृषी संचालकांचे शेतकऱ्यांना आव्हान. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17व्या हप्त्याचा लाभ हा जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये वितरित करण्याचे नियोजन केलेले आहे. या योजनेसाठी नोंदणी करणे, eKYC करणे, बँक खाते आधार क्रमांकाला जोडणे या बाबींची पूर्तता योजनेचा 17वा हप्ता वितरणापूर्वी शेतकऱ्यांनी स्वतः करून घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. पावसाच्या हजेरीने मोठा दिलासा, छत्रपती संभाजीनगरात सर्वाधिक पावसाची नोंद. गतवर्षी पावसाने दडी मारल्यामुळे अवघा जून महिना कोरडाठाक गेलेला होता. मात्र यंदा मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे बळीराजासह शहरवासी सुखावलेले आहेत. उन्हाचा तडाखा कायम असला तरी वातावरणामध्ये सध्या थोडाफार गारवा अनुभवायला मिळत आहे. 45,000 शेतकऱ्यांना 130 कोटींचे प्रोत्साहन, 310 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित. आता जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील 44,664 शेतकऱ्यांना 130 कोटी 58 लाख रुपयांचा प्रोत्साहनपर लाभ मिळालेला आहे. 2024मध्ये 400 शेतकऱ्यांना 1 कोटी रुपयांचा प्रोत्साहनपर लाभ मिळालेला आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या पेरणीच्या वेळी दिलासा मिळालेला आहे. अनेक भागात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी, शेती मशागतीच्या कामाला आला वेग, कृषी दुकानावर शेतकऱ्यांची गर्दी. आता जर पाहायला गेलं तर मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावलेली आहे. यामुळे शेती मशागतीच्या कामांना वेग आलेला असून खते बियाणे खरेदीसाठी शेतकरी कृषी दुकानांवर गर्दी करताना दिसून येत आहे. कृषी दुकानदारांकडून खरेदीत होणारी शेतकऱ्यांची आर्थिक लूट थांबवा, मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी दिले तहसीलदारांना निवेदन. मागील वर्षी शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन मिळालेले नाही. पावसाळा कमी असल्यामुळे उत्पादनामध्ये घट झालेली आहे. यावर्षी शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीमध्ये असतानाही उसनवारी करून कर्ज काढून बियाणांची खरेदी करीत आहेत. परंतु काही कृषी दुकानावर किमतीपेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांकडून घेत आहेत. अशा कृषी दुकानदारांवर तात्काळ कारवाई करा, अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आलेली आहे. आनंद सरींची सुरू झाली बरसात, मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल, रत्नागिरी सोलापुरात सलामी, 3-4 दिवसात राज्य व्यापणार हवामान अनुकूल. मृग नक्षत्राला सुरुवात झाली असली तरी नैऋत्य मान्सून आनंद सरी घेऊन गुरुवारीच महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. तळ कोकण तसेच सोलापूर परिसरामध्ये या सरींनी सलामी दिलेली आहे. मान्सूनच्या पुढील वाटचालीस पोषक वातावरण असून पुढील 3 ते 4 दिवसांमध्ये पाऊस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांसह संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाचा भाग व्यापेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे.
कापसाला मिळाला 7275 रुपयांचा दर. सविस्तर पाहायला जर गेलं तर बाजार समिती अमरावती येथे कापसाची 70 क्विंटलची आवक झालेली होती. तर कापसाला कमीत कमी दर 6600 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 7275 रुपयांचा आणि सरासरी दर 6937 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर सोयाबीनच्या दरासंदर्भात जर पाहायला गेलं तर बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची 27 क्विंटलची आवक झालेली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर 4400 रुपयाचा, जास्तीत जास्त दर 4500 रुपयाचा आणि सरासरी दर 4450 रुपयांचा मिळालेला आहे. त्याचबरोबर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनची आवक 5661 क्विंटलची झालेली होती. तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला कमीत कमी दर 4350 रुपयाचा, जास्तीत जास्त दर 4431 रुपयांचा आणि सरासरी दर 4390 रुपयांचा मिळालेला आहे. कालवणातून कोथिंबीर झाली गायब. आता जर सविस्तर पाहायला गेलं तर गतवर्षी एकही दमदार पाऊस पडलेला नाही, त्यामुळे विहिरींनी तळ गाठलेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी भाजीपाल्याची लागवड केली, मात्र उत्पादन कमी झाल्याने भाजीपाल्यासह कोथिंबीरच्या भावामध्ये तेजी आली असून एक जोडी 20 रुपयांना आहे. त्यामुळे सध्या तरी कालवणातून कोथिंबीर गायब झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. राज्यात टोमॅटो 1400 ते 4000 रुपये प्रति क्विंटल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, सांगली येथील मंडईमध्ये टोमॅटोची 150 क्रेटची आवक झालेली असून त्यास 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.